सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
नमस्कार. महाराष्ट्रात सध्या योजना आणि योजनांचा पाऊस याविषयीची चर्चा अगदी रंगात आलेली आपण पाहतोय. त्यात अगदी रिक्षाचालक, टॅक्सी चालकांचं महामंडळ असो अथवा ज्येष्ठ नागरिकांसाठीचं महामंडळ असो, अशा अनेक योजना समाजातील सर्व घटकांना, अगदी शेतकऱ्यांपासून शेतमजुरापर्यंतच्या तर योजना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सरकार जाहीर करतं आहे, त्याची अंमलबजावणी करते. या पार्श्वभूमीवर सध्या विशेष चर्चेचा विषय ठरलेला आहे तो लेक लाडकी अथवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. तर एकूणच सर्वच क्षेत्रावर योजनांचा असेल किंवा तिथल्या समस्या निवारणाच्या निर्णयांचा असेल, पाऊस एकनाथराव शिंदे करताना आपण पाहतोय. एक संवेदनशील मुख्यमंत्री, बळीराजाचा मुलगा असलेला मुख्यमंत्री, तुमच्या आमच्यातला मुख्यमंत्री, अशा प्रकारची प्रतिमा निर्माण करण्याचं काम एकनाथराव शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत सातत्यानं केल्याचं आपण अनुभवलं आहे. या पार्श्वभूमीवर संवेदनशील मुख्यमंत्री पत्रकारांच्या बाबतीत असंवेदनशील का आहेत? त्यांच्या संवेदनशीलतेला कुठं बाधा पत्रकारांच्या बाबतीत आली आणि पत्रकार हे मुख्यमंत्र्यांचे लाडके नाहीत का, अशा प्रकारची भावना महाराष्ट्राच्या पत्रकारिता क्षेत्रात उमटल्याचं आपण पाहतोय. त्याला कारण असं आहे की एकीकडं सर्व समाज घटकांना न्याय देत असताना मुख्यमंत्री अगदी महत्त्वाकांक्षी निर्णय घेत आहेत आणि तसं असताना पत्रकारांच्या प्रश्नांकडं मात्र कुणीही पाहायला तयार नाही. साधं उदाहरण सांगावंसं वाटतं की आपल्या राज्यातल्या ज्येष्ठ पत्रकारांसाठी जी शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून ज्याला पेन्शन म्हटलं जातं असं सन्मान मानधन दरमहा 11,000 रुपये दिलं जातं, तर ते 20,000 करण्यासंदर्भातली मागणी राज्यातल्या पत्रकारांनी, आमच्या संघटनेने लावून धरलेली होती. विधिमंडळात त्या संदर्भातली घोषणाही मंत्र्यांनी केली, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र झालेली नाही. दुर्दैवानं माध्यम क्षेत्र आणि या क्षेत्रात काम करणारी माणसं अस्थिरतेच्या विळख्यात सापडलेली असताना मुख्यमंत्री एकनाथरावजींसारख्या संवेदनशील नेत्यानं पत्रकारांच्या प्रश्नांकडं जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे. आज आपल्या राज्यात डिजिटल मीडिया, राज्यात काय जागतिक पातळीवर आपण पाहिलं तर डिजिटल माध्यमं हे पत्रकारितेतील मुख्य प्रवाह बनू पाहत आहेत, जवळजवळ बनलेलीच आहेत. मग कोरोनाच्या काळात ज्यावेळी डिजिटल माध्यमांचं महत्त्व जगाला समजलं, अगदी मुख्यमंत्र्यांपासून ग्रामसेवकापर्यंत आणि समाजातल्या गाव पातळीवरच्या, सोसायटी पातळीवरच्या माणसाला जर निरोप द्यायचा असेल तर कोरोना काळात आपण पाहिलेलं आहे की डिजिटल माध्यमांच्या फेसबुक लाईव्हच्या पर्यायाशिवाय दुसरा प्रभावी पर्याय शासनापुढं आणि लोकांपुढं नव्हता. आणि त्या काळात डिजिटल माध्यमांचं महत्त्व जगाला पटलं आणि तिथून अगदी महाराष्ट्रात गाव पातळीवर डिजिटल पत्रकारिता विकसित होत गेली. एकीकडं कायद्याच्या चौकटीत कुठल्याही प्रकारचं स्थान डिजिटल माध्यमांना आजही मिळालेलं नाही की नोंदणी कशी करायची, नोंदणी केली तरी पत्रकार म्हणून तुम्हाला कोण मान्यता देणार आहेत, असे असंख्य प्रश्न आहेत. या प्रश्नांना संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी खरं ठोस उत्तर हे शोधायला हवं, अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या पत्रकाराची आहे. या क्षेत्रात आपण जर पाहिलं तर स्थैर्य राहिलेलं नाही, म्हणजे कंत्राटी पद्धत नोकऱ्यांमध्ये आल्यामुळं जोपर्यंत उमेदीचा काळ आहे तोपर्यंत तुमची पत्रकारिता आणि तुम्ही हे लोकांमध्ये असता, तुम्ही स्वतःही रमता आणि आपल्या कौटुंबिक स्थैर्याकडं आपलं दुर्लक्ष होतं, हा सार्वत्रिक अनुभव आहे. माझी लाडकी बहीण म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी माझा लाडका पत्रकार म्हणू नये का? आणि ते त्यांनी म्हणावं म्हणूनच त्यांना आवाहन करण्यासाठी की देशात राजस्थान सरकारनं गतवर्षी जून महिन्यात एक GR पारित केला आणि तिथलं डिजिटल मीडिया धोरण निश्चित केलं. त्या राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना आर्थिकदृष्ट्या कशा पद्धतीनं स्थैर्य देता येईल यासाठी वेगवेगळ्या कॅटेगरीज करून त्यांनी गाव पातळीवरच्या पत्रकाराला न्याय देण्याचं धोरण कृतीत आणलं. आत्ता परवाच 28 जूनला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही आपल्या राज्याचं डिजिटल मीडिया धोरण हे जाहीर केलं, अंमलात आणलं. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि